आरोग्यासाठी खास महत्त्वाच्या टीप्स. पाय जास्त दुखत असल्यास गरम पाण्यात मीठ घालून पाय त्या पाण्यात घालून बसावे, पाय दुखायचे थांबतात. सर्दी खोकला कमी होत नसेल तर दुधात हळद आणि केसर घालून प्यावं. तुमचे वजन जर वाढत असेल तर दुधी भोपळ्याचा रस प्या, वजन कमी होण्यास सुरुवात होईल. रोज रात्री कच्च्या दुधात हळद मिक्स करून चेहऱ्याला लावल्याने त्वचेवर चमक येते. रोज सकाळी उपाशीपोटी एक लसूण खा, हृदय संबंधित आजार दूर होतील. रात्री झोपण्यापूर्वी गरम पाण्यात लवंग उकळवून ते पाणी प्यावे, त्यामुळे बद्धकोष्ठता, ॲसिडिटी, पोटाचे आजार बरे होतात. रोज सकाळी गरम पाण्यात हळद घालून प्यायल्याने बरेचसे आजार टाळता येतात. डोळ्यातून पाणी येत असेल तर सुरमा किंवा काजळ लावा. तोंडाचा दुर्गंध येत असेल तर दालचिनीचा तुकडा तोंडात ठेवल्यास वास येत नाही. कांद्याची पेस्ट करून काही दिवस केसांना लावल्यास पांढरे केस काळे होतात.